देवा, छंद लागला त्या पाच नावाच्या वीराचा.
म्हणजे तुम्हाला सुद्धा आमचा छंद भरलाय.
पण अगदी देवा.
मग एवढे कशाला आळी इळे घेती, बस म्हणाव.
नाही.
तो तुझा एकसारा काढते ती, त्यांना ती म्हणते बस.
हो, पण ते बसल्यावर सांग.
एकसाराच काढते ना.
ओ, शूटिंग चालली देवा.
शूटिंग चालू आहे काय?
हो, त्यांना पुन्हा जेव्हा आठवण येईल तुमची तेव्हा आपलं बघायला.
कारण की हे देवकार्य म्हणजे इतकं पुण्याचं कर्म आहे बरं का.
होय की नाही?
जेवढं मालकाच्या पदरी पुण्य पडतं या देवकार्याचं, तेवढंच पुण्य जे श्रोते मंडळी, ऐकणारी मंडळी या देवकार्यामध्ये बसतात त्यांना सुद्धा तेवढंच पुण्य लाभतं. कारण की देवाचं राम नाम काय, मग ते कुठल्या देवाचं असो, त्या नामामध्ये ताकद आहे, देवाच्या नावामध्ये ताकद आहे. अहो, निर्जीव दगडावरती भगवंतानं वानर सेनेने फक्त राम नाव टाकलं तर पाण्यावरती दगड तरले, तरले की नाही? म्हणजे देवाच्या नावात किती ताकद आहे. मग तशी तुम्ही या ठिकाणी बसलात, देवाचा हरिनाम चालू आहे, ते कानी श्रवण होतंय, म्हणजे किती भाग्यवान आहात. आणि हेच हरिनामाचं पुण्य तुमच्या सुखा दुखामध्ये तुमच्या लेकरा बाळासाठी निश्चित कामाला येईल. रम रमा आणि रमी याच्या जो कोणी नादी लागलाय तो निश्चितच बुडाला आहे.
पैसे यातले 100.
आग एक दगड बुरका नाम नगरी राजा राजा बळ धनगर राजा राजा करी, हग राजा राजा करी. सगळी नवीन अक्षर नाही चुकणार सांगतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी. असं जरा तर माझं नाव काड्याप्पा बिडाप्पा दुर्भुके, मुक्काम पोस्ट हाटभट्टी, जिल्हा विदर्भ.
तिकडं झोपाई गेलतो ना, झोपाई
आणि इथं जेवण करून पलीकडे गेलतो आपण.
पाठीमाग.
हा.
अरे तो सपान पडलं होतं,
छापार पडलं,
सपान पडलं होतं म्हणे.
छापान होय म्हणलं का छापार पडला?
अरे सपान पडलं होतं.
बर.
स्वप्नामध्ये मुंबईला गेलतो, मुंबईला
लोका लेस लांब गेलता.
मुंबईला गेलतो.
बर.
अरे मी एकटा नव्हतो गेलो, तुला पण नेलत.
मग मीला काय माझं झोपलो होतं,
सपन कुणाला पडलं होतं?
सपन तुलाच पडलेलं.
मला पडलं होतं का नाही?
हा.
मग तुला पण मुंबईला नेलत फिराय.
म्हणजे मला बी घेऊन गेला बाबा.
हा
बरं म्हणला का आपण कुठं संगत असतो तर जोरदार आपण
हा मग अरे मुंबईमध्ये गेलो,
मुंबईमध्ये गेलो बा दोघं.
काय तिथलचे घर का
कसे बाबा?
घराव घर घराव घर वर छपरच
दरबार आलो
दरबार फुल भरला.
तिथला जार आण रे एखादा.
ऐ
राहू दे राहू दे, ही दोन काढू ना.
कशाला? अरे पाणी धुवायला नाही आणायचं.
मग
ही किबलिक नाही, किबलिक किबलिक
काय म्हणला तू? काय नेपाळी बिपाळी काय त्याला पब्लिक म्हणतात बाबा.
काय म्हणतात त्याला? 80,000 पब्लिक बसली बघ.
80,000
मग
कुठं दिसते रे 80,000 तुला?
अरे मग तू आलाच नाही, जेवाय किती जण आलते.
मग जीवन गेलेले मोजले सगळे.
हा मग ती पण मोजले होते.
म्हणलं आता इथं तर 80 दिसा नाही, तर 80,000 कुठून आणले? होय,
अरे ह्यांच्या मनाचा रांजून केला पाहिजे.
मनाचं रांजून करण्याचं डेरा कर, मनोरंजन केलं पाहिजे बाबा.
काय म्हणतात त्याला?
हरामखोर, नालायक, बेश्रम, दरबार येणार तू कोण?
चंदनपूर शहर धनगराचा राजा आहे. 9 लाख शेळ्या म्हणजे आमच्या घरी. हो हो, अगोदर तुम्ही येता, आज आम्ही आलो.
अहो रोज दरबारात आधी कोण येतं? आज कोण आलं? का आलात मग?
का किती पैसे पाहिजे? पैसे मागतो हरामखोर. पाहिजे का? किती किती नोटा पाहिजेत?
तुला माझं मागलंय.
पैसे मागतो नाही का? पाहिजे का?
द्या द्या त्याला द्या.
पाहिजे तुला स्लॅब टाकायचा आहे ना?
या बाळू नारीचा
अवतार शंकराचा या भोळ्या देवाचा, अवतार शंकराचा या खंडेरायाचा.
अवतार शंकराचा, श्री खंडेरायाचा, शिवाचा अंश मला आम्हाला ओळखलं जातं. मग आम्ही आहोत कसे? काय शंकराने धरीला अवतार, हर देव झाले मार्तंड मल्हार. शंकराने धरीला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार.
शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार. शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार.
या असणाऱ्या जेजूरगडाच्या पायथ्याशी आली खरी, परंतु 6 महिन्याच्या सोमवतीचा सोहळा चाललेला, लाखो भक्तगण बेल भंडाराची उधळण करतायत. त्या असणाऱ्या जेजूरगडच्या राजाचा सोहळा चालला तो कसा? 6 महिने येते सोमावती ज्यांना बोलती हो मल्हार गेले आंघोळीला.
मल्हार
मग देवा
तर जेजुरीचा राजा हा प्रत्यक्ष 5 नावाने ओळखतात.
देवाने शब्द काढता क्षणी मानंगाच्या मनामध्ये ज्या आईच्या आकांक्षा त्या पूर्ण झाल्यासारख्या वाटू लागल्या. देवा स्वतःच्या स्वकर्तृत्वावर 5 नाव कमवलेली आहे.
हो,
तर देवा सांगावी तुमची 5 नाव, 5 नावाचा महिमा या सर्व भक्तगणांना माहित होईल, या तुमच्या भक्ताला सुद्धा माहित होईल देवा.
म्हणजे मल्हार महिमा जाणून घ्यायचा आहे मी कोण आहे, कसा आहे.
हो देवा, सांगावं देवा.
अरे अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा या भोळ्या देवाचा.
अवतार शंकराचा
खंडेरायाचा अवतार शंकराचा या डोळ्या देवाचा.
बसण्याचा योग नव्हे या पलंगावर देवा.
आग मुळारंभी ऐक राधी. अग ज्याप्रमाणे त्या भगवंत श्रीकृष्ण त्या राधेला वेडा झाला तसं आम्ही तुला वेडा झालो.
हा
कसं?
कसं देवा?
आग मुळारंभी ऐक राधी, आग सांगतो तुला ग, मुळारंभी ऐक राधी, सांगतो तुला ग, मुळारंभी ऐक राधी.
मुळारंभी ऐक गरादे सांगतो तुला ग, मुळारंभी ऐक राधे सांगतो तुला ग, मुळारंभी ऐक राधे.
आ चंद्रसेनाला दिले वचन तू सत्यभामा मी कृष्ण. चंद्रसेनाला दिले वचन तू सत्यभामा मी कृष्ण. युक्ती केली हनुमंतान, युक्ती केली हनुमंतान, पलंग कोरी लाग, मुळारंभी ऐक राधे सांगतो तुला ग मुळारंभी ऐक राधे.
असेल मानगाची गरज तरी आहे बघा देवा चंदनपुरी.
बानू, तू सांगितल्याबद्दल सर्वस्व सोडीन तुझ्यासाठी, येईन तुझ्या धनगर वस्तीला, तुझ्या गावाला, तुझ्या मुलखाला.
असं ना? बर.
पण आता आता नाही, आता तुला माझ्या पलंगावर बसवला.
मग कवा
पहाटचा प्रहर हा म्हणजे रात्रीमध्ये 4 प्रहर असतात आणि त्यातला पहाटचा प्रहर म्हणजे हा शुभ शुभ प्रसाद आहे की नाही. पहाटच्या प्रहरी निश्चित भगवंत जागे असतील. आपण जर कुठलं मागणं मागितलं तर निश्चित प्राप्त होतं.
त्यांच्या पासी
आ माखली सोन्यान भंडारी, माखली सोन्यान भंडारी, तुझी मागतो वारी, माझे माय बाप मल्हारी, देवा मागतो वारी.
जी मागतो वारी, माझे माय बाप मल्हारी तुझी मागतो वारी, माझे माय बाप मल्हारी.
सत्वता गजर तुझ्या रे नावाचा, लाभिला रे सत्वता, गजर तुझ्या रे नावाचा.
रंग लाविला रे सत्वाचा. बोल सदानंदाचा.
हेलकोट मल्हारी,
एवढं नंगर तोडावे रे मल्हारी, एवढं बंधन तोडावे रे मल्हारी,
यावे दासाच्या भेटीला हो मल्हारी, यावे सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा ववाळीला
जेजुरीचा राजा वडीला, जेजुरीचा राजा वडीला, जेजुरीचा राजा.
डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगिन आनंदी पूजिन, भावे वाळीन म्हणे ना.